सकाळपाळी sukha patil 35 भाकरी खात होता.
हम्म.
35 भाकर 1000 कडब्याची पिंडी बांधत होता
हम्म. हम्म.
आणि पाणी प्यायचं नाही, दूधच.
हम्म. हम्म. हा.
ती मोठा राखीस, मोठा राखीस, मोठा राखीस एका हिरीतलं पाणी पाकच हलवत होता.
काय हा. हम्म.
तावशीचं गडी मुसलमान येस तुरतात शिदवाडी या शेताला जाऊन 35 मकाचं खनिज खात होता आणि एका वाफ्यातल्या शेंगा.
हम्म. हम्म.
ही सुका पाटील देशी ऊस पासा.
हम्म.
घरी आल्यावर 40 भाकरी. अगं बाय गई,
काम काय असायचं, काम काय करायची मग हे?
एका हिरीतलं पाणी तुझ्या बाला सुद्धा निघाल नाही विचार.
हम्म.
ही गोष्ट आहे एका साध्या पण असामान्य माणसाची, ज्याची प्रसिद्धी सोशल मीडियाच्या पलीकडे जाऊन गावोगावी पसरली. तो माणूस म्हणजे सुखदेव क्षीरसागर, पण ज्याला संपूर्ण महाराष्ट्र सुखदेव पाटील या नावाने ओळखते. त्यांची ही गोष्ट एखाद्या कथेसारखी वाटते, पण ती खरी आहे. या कथेला जन्म दिला त्यांच्या एका मित्रानं, ज्याचं नाव बजरंग कोळी. आपल्याला आयुष्यात अनेक आदर्श मिळतात, कधी चित्रपटांमधून तर कधी पुस्तकांमधून, पण बजरंग कोळी यांच्यासाठी आदर्श ठरली त्यांची आणि सुखा पाटलांची दोस्ती. सुखा पाटील म्हणतात, पैसा असो वा नसो, बँक बॅलन्स असो वा नसो, पण आपल्या आयुष्यात एक बजरंग कोळी पाहिजे, जो छाती ठोकून सांगेल, मोठा राखीस होता आपला दोस्त. बजरंग कोळींनी जेव्हा banda rupaya नावाच्या यूट्यूब चॅनलच्या मुलाखतीत सुखा पाटील यांच्याबद्दलचा एक किस्सा सांगितला आणि बघता बघता तो देशभर व्हायरल झाला. त्यांनी सांगितलं की सुखदेव पाटील एका वेळी 35 भाकऱ्या खायचे, नुसतं दूध प्यायचे आणि 1000 कडब्यांची पेंडी एकटेच बांधायचे. इतकंच नाही तर एका विहिरीचं पाणी ते एकटेच काढायचे. हा किस्सा इतका लोकप्रिय झाला की लोक सुखा पाटलांना मोठा राकेस म्हणू लागले. हे सर्व ऐकून तुम्हाला वाटेल की ही निवड अतिशयोक्ती आहे, पण आम्ही स्वतः सुखा पाटलांची मुलाखत घेतली तेव्हा त्यांच्या आयुष्याची दुसरी बाजू समोर आली आहे. काय म्हणाले सुखा पाटील, पाहूयात.
सुखदेव पाटील आहे. रोजच्या भाकरी 8-9 भाकरी खात होतो. असे 4.5 वक्ताचे जेवण केलं मग ते 30, 32, 33 भाकरी व्हायच्या साऱ्या.
दिनक्रम कसा असायचा? दिवसाची सुरुवात कशी करायचा काय?
दिवसा संबंधित टायमा टायमाला जेवण धारा काढून दुधाशिवाय जेवायचं नाही.
किती वैरणी बांधायचा?
1000 पेंडी बांधायची कडब्याची.
विहिरीतलं पाणी काय कसं असायचं तुमचं?
विहिरीतलं पाणी पळून काढायचं जरा, परोस दीड परोस पाणी आहे ते.
किती एकराला पाणी देत होतात काय?
अर्ध्या एकरात भिजत होतं ते रानपाक.
लोक भेटायला येतात का रोज?
रोज येते ते, रोज 4-2 आहे तीच.
काय वाटतंय?
खुश वाटते.
मूळचे सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातल्या घरनिकी गावचे असलेले सुखदेव क्षीरसागर सध्या 85 वर्षाचे असूनही शेतात राबतात. त्यांच्या बोलण्यावरून हे स्पष्ट होतं की ग्रामीण भागात भर उन्हात प्रचंड मेहनत करणारे लोक असा आहार घेणं हे त्यांच्यासाठी सामान्य गोष्ट होती. पण ज्या व्यक्तीला एका विहिरीचं पाणी एकट्यानं उपसायची ताकद होती तो 35 भाकऱ्या खाऊ शकतो, हे काही अशक्य नाही. सुखा पाटील यांचा किस्सा व्हायरल होण्यामागे फक्त अल्गोरिदमचा हात नव्हता, त्यामागे होतं दोस्तीचं कनेक्शन. बजरंग कोळी आणि सुखा पाटील यांच्या बोलण्यात एक साधेपणा होता जो लोकांना आपला वाटला. लोकांना त्यांच्या बोलण्यात आपलं गाव, आपली लोकं आणि आपल्या जुन्या आठवणी दिसल्या. ही गोष्ट आपल्याला हेच सांगते की काही गोष्टी खऱ्या खोट्या यांच्या पलीकडच्या असतात, त्या आपल्या मनाला आणि अनुभवांना जोडल्या जातात. सुखा पाटील यांनी 35 भाकऱ्या खाल्ल्या असतील किंवा नसतील, पण त्यांच्या आणि बजरंग कोळींच्या मैत्रीनं आपल्याला हे शिकवलेलं आहे की आयुष्यात एक तरी दोस्त कमवा जो तुमचे पराक्रम जगाला सांगेल आणि तुम्हाला मोठा राखीच बनवेल. तुम्हाला सुखा पाटील आणि बजरंग कोळी यांच्या मैत्रीचा कोणता किस्सा सर्वात जास्त आवडला आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. पाहत रहा HPN Marathi news.